आमच्या वैभूला निघ नाही, गवताची गाठ मारलेली, म्हणलं सोडून देते तुम्हाला, वरण काय टाकत नाही म्हणलं, तुमचं तुम्ही टाका. <laughs> मी तेवढी ह्याला टाकली होती, पण त्याच्या पुढची संपली म्हणून आमच्या बुडीनं काढलं होतं गवत घरापाठीमाग. बुडीला कामाची लय आवश्यकता आहे म्हणून बुडी काय ना काय तर काम करतच बसते बघा. ते आता मागचं घरामागं लय गवत उगवलंय बांधायच्या घरामागं, तर ते गवत काढत होते. आता खांद्याला टाकलंय आणून, आता वैभू टाकायला लागल्यात म्हशीला. टाका. किती वाजल्या? वाजल्या का? 4 वाजल्या का? आमच्या वैभूच्या कामाला सुरुवात झाली आहे की नाही वैभू? आणि बघा मित्रांनो, त्यात कसं झालंय, काल बाजार होता, बाजारला मला पण जायचं होतं. घरात तर कसलीच मंडई नाही, काहीच नाही, आणि तिखट पण संपलंय. मग म्हणलं होतं काल ह्यांना मी तिखट आणूया म्हणून, बाजारात येताना आणि थोडंसं मंडई पण आणूया म्हणलेलं. तर ह्यांनी आलेत लवकर, पण ह्यांनी उठलंच नाही, तर झोपीत गेलं आणि रात्री 9 वाजता उठले तर मला म्हणते चल की आता जाऊया बाजारला. एवढा संध्याकाळचा बाजार कोण ठेवला होता ह्यांच्या बघा. आणि मला म्हणतात की मंडईला चल आता जावा म्हणलं, तुम्हीच पिशवी भरून घेऊन या म्हणलं, जी पाहिजे ती ती सगळं काय असेल ते घेऊन या म्हणलं, मंडई <clears throat> भाजीपाला जी तुम्हाला आवडतंय ती म्हणलं. तर उठलं नाही, तर त्यामुळं मी बाजारला गेलीच नाही काल. आता बघा ताईने आमच्या मिरच्या आणली तिखटाला सकाळी, त्यांचं पण संपलंय. मग इथं आईंला बसवलंय मिरच्या नीट करायला. आईंला बोलवून घेतलंय खास मी, मिरच्या नीट करू लागायचं चला म्हणून.
म्या कधी सुद्धा मिरची नीट केली नाही. मी त्या कमल मावशीकडं 50 रुपये देऊन मिरची नीट करते.
<laughs>
मला ह्या मिरचीचा कुटाणा लय वाटतो, म्हणून मी कधीच नीट
आम्हाला माहित आहे, आम्हाला सुद्धा कधी सोलू दिलं नाही ते.
हा तुम्हाला नीट करून मिरच्या दिल्या नाही ना, आज मला मिरची भारी आली नीट करायची.
मग
हा
पण लिकीच आहे काय आमचं बिमचं आहे का कुणाचं आहे?
हो, पण ह्या दोघींना बी कधी लग्न झाल्यापासून हा हात लावून दिला नाही, मी बी लावला नाही, पण आज लावला लेकीच्या मिरच्यांना.
मग आम्हाला मिरचीला हात लावून दिला नाही कसलं.
हम्म.
मग करावं लागतंय.
हा काय करायचं
आपलं बी संपलंय आता, मला पण करायचं.
मला तर आमचं बी झालं या, आमचं आणि तुमचं आता तुम्ही वेगळं आहे म्हणल्यावर म्हणणार ते तिकड तिकडे बी नाही
मग आणायची का उद्या मिरची?
मिरची. बघ आता कसं असेल तसं.
बर बघू.
मी तर आणायला लावते जावायला, चांगली आहे मिरची देशी,
बर बर. हा, संध्याकाळी कामावरून आल्यावर लावते त्यांना आणा.
तिखट आहे मिरची. हा
बुडी काय करते इकडं?
गवत
बसलाय वय.
असं बसते ती वय मग.
काहीतरी करून ठेवता.
तुम्हाला काम लागतं आहे ना सारखं, हात गप्पच बस नाही तर सकाळपासनं काम नाही ते. होय काम नाही ते, हातच गप्प बस नाही.
हा सवय कामाची.
अशी भांडी पडली का भांडी आणताय त्या, भांडी संपली का पाईप जोडते त्या. आता गवत सानू झोपली या.
गुढी सांडू कुठे आहे का सांडू?
इकडं बघा आदित्य माही आणि कोण गार्गी पतंग उडवत बसली ती. घरात एक पतंग शिल्लक होता, माहीनं ती पण आणला आणि ती पण फाडला. आता वाराना फिरायला लागली पतंग उडवाय.
जखमी आला का नाही?
नाही तर आलं.
की पोरग एक माझं कामाना कामाना आरी पडलंय.
होय.
मला झालंय, मला तर एक टेन्शन जर आलं तर वाटतंय काय करावं ह्या लेकराला. हा बोलत नाही घडाघडा काय नाही, कामाच्याच आरी पडले. आणि हिचं काय नाही, ही मेन गुन्ह्यामाने त्याला म्हणत नाही की काय होतंय तुम्हाला, काय दुखतंय काय. हा
त्यांचं बसते की तिथं पायापाशीच बसते. अहो तुम्हाला काय पाहिजे का?
हा ती आहे तर तू जोमात आहे, नाहीतर तू काय जोम आहे तुला.
होय.
हा तुझं काम आहे विचारायचं.
ते आहे तर ती
हा
हा हा
जोमात आहे तर तू कोमात जाशील.
होय होय
हो.
कसलं
हाय की.
हा.
काय करत नाही, गुम्यावानी बसली म्हणजे आपण बी जाऊन बसायचं तिथं जवळ.
हा हाय. हा मग कुठं बसावं मग, त्यांच्या पायापाशी बसते.
हा
अहो तुमचं काय दुखतंय का?
हा काय दुखतंय का?
आता तरी पाय दाबून देते की रोज.
देताची लागत पोरग माझं अरे अरे पडलंय त्या कामाच्या.
मग कोणी सांगितलंय मग एवढा आरी पडायला?
आता कुणाला नाही वेळ काही करायचं.
डबा सुद्धा नको म्हणते तर न्यायला. काल तर डबा हाय असा माघारी आला.
संसार परपंच आहे.
हा स्वयंपाक करावा काना काना, बाबा आले आले जेवाय वाढावा. काल तर 2 दिवस झालं तुला.
होय. तोंडात घास भरू का आता नको म्हणल्यावर?
हा हो दळण आणलं तुला, दळणाचं झालं नाही, त्याची वाट बघती तू.
मग कोण आणायचं? मला जाऊ नको म्हणते आता घरात ना बाहेर.
हा आता नाही ते काय ह्या तू जायचं नाही पण नाही काय एवढी मोठी नणंद आहे की माझी.
मग ह्यांना सकाळीच सांगितलंय की ह्या म्हणल्या ऊन
ऐकावा द्यायचं आणून तुम्ही बी.
आता देते.
ऊन खाली होती मला म्हणल्या.
हा काल उन्हाची मंडईला 500 रुपये दिलं, काल उन्हाला अजून काल उन्हाला आणलं नाही.
आता ऊन पाक सूर्या खाली गेला.
हा
आता जाऊ की तुम्ही मी दोघी जण संगट.
होय.
उद्या जावा.
आणि मी आज 5-6 दिवस झालं घरी आहे तर म्हणली नाही की बरं हाय सासू घरी.
अव काल बाजार होता, मग बाजारला जाऊया म्हणलेलं, चांगलं मिळतंय.
हा
कवा पहिल्यांदा कांदा बटाटा आणलेला अजून आहेत बघा, आता 2-4 राहिलं.
पण मग आधी मध्ये लागत नाही का काय तर कालवणाचं कोथिंबीर टमाटी.
मग तीच म्हणती व त्याच्यासाठीच चला म्हणलं होतं. काल शुक्रवारचा बाजार होता कसला, काय आणायला येतंय आपल्याला नवीन जुनं.
त्याला दोघं झोपाट्या घालायचं नाही, स्वतः बघायचं बा चकली. ती काय त्याचं मूड मध्ये नसतं, हे कटाळून येतं या.
होय त्यांचा मूड कधीच नसतो. मी बोलेल तर त्यावेळेस तर मूडच नसतो त्यांचा.
ए आता काय कुठं जायचं आहे?
अजिबात नाही आता इकडून तिकडून.
हे जाऊ दे तिला घरी.
तिकन जावा, ए तिकन जावा.
तिकडं जा.
सगळं तिकडं रस्ता.
जावा तिकन रस्ता आहे.
गारगीला जाऊ दे, बाकीची लेकर जाऊ दे.
हो काय आद्या निघाला.
ए, ए.
ए धर ह्या आद्याला.
जाऊ नको इकडे, मम्मी कामात आहे.
पुन्हा येत आहे माघारी, पुन्हा येत आहे.
ए मम्मी कामात आहे. आदित्य
पतंग कुठं टाकला नाही? गेला का फाटून? होय, पतंग गेला का फाटून?
गेला. चौथी का जायला.
बघा वट वट बघा तेवढं काढती बाहेर.
लाडाने इडी झाली लेकर ती.
आता ती ती गेली म्हणल्यावर ती संग चालली बरं ही.
ए ए मी आणणार आहे आता.
तिकडे जाऊ देऊ नका म्हणून तर तुला मगाशी फोन केलता, तिथं मारती पोरांना, ती पोरं एकामेकाला मारते ती.
हो का ती एक हा.
बघितलं की आता मी तिथंच होती.
हा म्हणून म्हणलंय तुला सांगावा गुड्या, तू खेळीत जाऊ नको, खेळीत नको जाऊ, ती
नका इथं राहू दे चपला.
हो बाबा आलं, बाबा आलं, बाबा आलं.
बायाला येडा आहे. आलं गवताला जायचंय म्हणलं, लांब म्हणलं होतं.
आता गवताला जाता का इथनं?
मग आता आणू दे की थोडंफार.
चप्पल माझी घालून जावा आता, तुमची तुटली.
काय बाया लय अवघड झालं.
आकार हा गुडी आणि तोंडात काय घातले बघ.
काय बघू गुड्या. ए, कुठलं मरते.
काका काढलं काढलं.
अयो काय आहे ग? शे शे घाण आहे खाऊन.
बाबांना यशवंत मामाचं लई ध्यानावर लागलं.
हा यशवंतच ध्यान होत आहे काय?
काय तुझ्या लगे पापच
हा म्हणून त्याला आहे पोटात पापी, यशवंताला हुडाकताय म्हणून म्हटलं.
ते गेलं तर आईला भेटाय त्यांच्या.
हा यशवंताला सांगते जाताना कलकत्त्याला घेऊन जा म्हणून, नाही युपीला,
येते ते का?
युपीला का एमपीला.
वैभव तू देठ लय लाल काढायला लागली अगं.
इकडं बघा पालखी मैदानावर कसलं भारी केलंय आता.
त्यांना लांब काय जाऊते जाऊन जाऊन जाऊन.
जवळ जायचे संध्याकाळी फिरायला जायचं ना आपण?
जाऊ की.
तुम्ही येताय ना?
आता या गवतानं मला आला कटाळा, म्हणजे मी कशाची यायचे? हा मला बी मस्त वाटतं या फिराय, पण तिकडे त्या पल्लवीला
तिकडं गेल्यावर लय भारी वाटतंय वाटतं हो का? ह्या रोज जाते त्या.
एकटे तिथं सोडायचं आणि इकडं फिरायचं, मग ते बरोबर वाटत नाही मला.
या त्यांना घेऊन जेवण झाल्यावर फिरायला.
सगळं घर बंद, घरी कोण आहे?
सकाळी.
दार उघडीच का?
जेवण झाल्यावर फिरायला दादा भाऊची येते घरी.
काय माहित बघू, त्यांनी तिथं थांबलं तर येतो मग दोघी जणी.
आलं बघा आत्ताच कामावरनं. पिशवी काय सांडलं? हा आवाज निघतोय का नाही? हा फोन का उचलला नाही हो तुम्ही?
उचलला होता की.
किती खोटं बोलताय. आता फोन लावल्यावर उचलला का हो तुम्ही?
उचलला होता.
एक तास झालं फोन लावून, एक तास फोन लावून झालं. कुणाला म्हणते मी? डब्बा तरी माग सारावं की मग यावं घरात. काय म्हणते मी?
हम्म.
आता काय झोपणार आहे का?
मग काय उड्या हाणणार आहे?
माझ्या मोबाईलचा चार्जर खराब झालाय. काय म्हणते?
चार्जर खराब नाही का ती?
मग चाललं नाही मोबाईल, चार्जिंग होईना, नुसता लागतो पण मोबाईल चार्जिंग होईना.
होती.
मी बानुताईच्यातनं मोबाईलचं चार्जिंग करून आणलाय.
असं आहे ग.
तुम्हाला चहा करायचा आहे का? आई मागं त्या त्यांना बोला. काल तुम्ही नाही बोलला, त्या मलाच खवळा लागले त्या. झोपू नका इथं, जाऊन मागं बसा. दादा आई आली ती रोज येता आणि तिथंच घरात मुटकून बसताय, कधी मोबाईल न बघितल्यावानी करता. चहा ठेवते मी, बसा तिथे जावा. वैभव दूध पाहिजे आम्हाला.
अचानक एक बॉक्स गिरा जिसमें 3 इंजेक्शन थे।
पलीकडे आहे.
लड़की को याद आया, इसने एक बार पैसे के लालच में एक बूढ़ी महिला का पर्स चुरा लिया था जिसमें उसकी बीमारी की जरूरी दवा थी।
सानू झोपली कावाची इथं बघा. टीव्हीचं ध्यान झालं काय?
जब
पतंग उडवत उडवत.
As soon as this person was leaving after withdrawing money from the ATM, suddenly a sound comes from.
आ तर बघा मित्रांनो, मागाशी मी तुम्हाला लांबनच दाखवलं होतं पालखी मैदानावर कसं केले, पण आता मी जेवण करून म्हणलं आता फिरायला इकडंच जावं म्हणून हो का सगळ्यांना घेऊन आली मी. आज आई पण आल्या, बानुताई, मावशी आणि पोरं बघा इकडे खेळते ते. लय छान केलं इकडं. आतनं तुम्हाला दाखवते कसं केलंय ते. हे बघा लय भारी वाटतंय.
देखील तुझं तोंड दिसत नाही, आवाज येत नाही तुझा.
हो ना, हाय की,
मोठ्यानं बोल की अगं.
हाय की, सगळं दिसतंय.
काय दिसतंय? आ?
हे बघा पोर पळते ती कशी. माही तर पडलीच, कुठे गेली पर माहिडी?
टोक पळाली, टोक त्या डांबाकडे पाक टोक.
लागलंय तरी पोरगी तिकडच गेली. पडली कसली दगडात. इथं बघा कसलं भारी चोपलाय मुरुम. अजून काम चालूच आहे ती बघा. तिकडं मुरुम टाकलाय, आता ती उद्याच्याला लोलर आणि पसरून घेते ती बघा. हे बघा कसलं भारी केलंय एका रात्रीत बघा एवढं सगळं पूर्ण केलंय त्यांनी.
चला आतनं फिरून येऊ आपण. वायबू, ए वायबू, चला इकडं. ए पळू नका, इकडं चला. मी तर बिगर चपलीची चप्पल आईन पशीच ठेवली बघा आता, कारण बिगर चपलीचं चालायला लय भारी वाटतंय. भारी तर वाटतंय आणि मुरुम पायात टोचते, पण ती टोचलेलाच बरा आहे जरा, कारण सवय लागते आपल्याला बिगर चपलीची. चांगलं असतं बिगर चपलीचं चाललेलं. बघा ए कोल्या, कोल्या सुद्धा जेवण करून इकडं फिरायला येते. इकडे बघा कसलं भारी केलं. आणि पलीकडचं चालू आहे बघा अजून करायचं. इकडं दोऱ्यांनी बांधून घेतलंय, अजून इथलं पॅक केलेलं दिसत नाही, दोऱ्यांनी पॅक केलंय फक्त. किती छान वाटतंय, इतकं मोठं तर आहे का नाही, लय भारी वाटायला लागलंय. असं वाटतंय की इथं झोपावं आजची रात्र. पोरांना तर लय भारी वाटायला लागलंय बघा. सानन माय, हा या या, झोपायचं का इथं? होय चला तिकडं कशी करतेत बघू. तिकडच्या साईडला बघा मित्रांनो, वरती कसं त्यांनी पॅक केलंय ते करतेत बघा. तिकडं गाडीला रस्सी बांधली आणि वरची कमान ओढून घेते ती बघा. चालूच आहे अजून काम. ती बघा कशी वाढते ती. पलीकडे गाडी आहे, ह्या गाडीला लावले. इकडे इतकं भारी केलंय की संध्याकाळनं इतकी माणसं येतात की नाही बघायला, कारण पालखीचा इथं मुक्काम असतो, त्यामुळं वारकऱ्यांना पाऊसही लागतो, त्यामुळे इतकं भारी केलंय का नाही बघा. माणसांचं अजून काम चालू आहे, अजून वरतीच येते. आता 9 9:30 वाजले त्या. इतकं मोठं आहे का नाही हे हॉल. आणि ह्यावेळेस दोन केलेत, गेल्या वेळेस एकच होतं पण ह्यावेळेस दोन केले ते बघा. ही पूर्ण आजच्या रात्र. आणि पलीकडचं तर एका रात्रीत केलंय बघा, आणि आज ही दिवसभरात. कोल्या हातरू लागतो का ह्यांना?
चला
कोणाला चढा की वर?
मी मोडतोय तीन ठिकाणी.
कशाला मडताय, तुम्हाला सवय आहे का नाही? वैभव वैभव इकडून तुम्हाला धरते त्या, वैभव खांद्यावर घेऊन.
हे मरायला
टाका तिकडून गाडीनं वडून घेतात बघा. गाडीला रस्सी बांधलेली टाका.
तर असं झालंय बघा पालखी मैदान. आणि इथं ना पूर्ण झाल्या पण तुम्हाला दाखवते. अजून डेकोरेशन पण करणार आहे. ते डेकोरेशन केलं तर इतकं भारी दिसेल का नाही. चला आपण तर जाऊया तिकडं. आई म्हणले की आज इथंच बसूया थोड्या वेळ, म्हणून आम्ही इथंच बसलो. पोरं पण चांगली खेळतील, कारण पोरं तर सानू नंतर दुपारी झोप खाल्ल्यामुळं काही सानू झोपत नसते. पण माही तर काय मी झोपल्याशिवाय माही झोपतच नाही. बघा इतकं भारी वाटायला लागलंय का ना. माही तुला त्या आकड्याला बांधायचं का? चल की बांधू. चला जाऊयात आता आपण घरी. तर तुम्हाला कसा वाटला आजचा ब्लॉग मला कमेंट करून नक्की सांगा. जर आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय करा की.
बाय.